नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी जात आहे दादरला हिरू मम्मीकडे परत बदलापूरहून. आणि आता दिदू आणि मानस मला सोडायला येत आहेत स्टेशनला. मानस बाय बाय, चालली आहे मी. अरे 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 बस. आणि इकडे दिदू आवरतीये.
तुझे फोटो बघ.
तर गाईज आता पोचली आहे मी इथे सिद्धिविनायक स्टॉपला उतरलेली, आता घरी निघाले. आणि त्यानंतर मूवीला जायचा प्लॅन बनतोय. सगळे फ्रेंड्स थांबलेत आवरून. मी पटकन जाऊन फ्रेश होणार आहे आणि मग मूवीला जाणार आहे. मुंजा मूवीसाठी निघालो आहे आम्ही. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आता आम्ही निघालो आहे, रेडी झालो आहे. श्रावणी आली आहे. चार वाजल्यापासून ही मेकअप करत होती आणि आत्ता कुठे हिचा मेकअप झाला आहे, काहीतरी थोपून आलेली आहे. आणि आता येत आहेत अजून बाकीचे, थांबलो आहे आम्ही इथे. आणि आले की मग टॅक्सी घेणार आणि मग जाणार. टॅक्सी से ही जाने का है ना?
नहीं, बस.
बस में जाने का है, पता नहीं, उन लोग आएंगे तो देखेंगे और फिर जाएंगे.
ये काव्या का फोन नहीं लग रहा.
अभी काव्या और दिव्या आए हैं और अभी हम लोग जा रहे हैं, निकल रहे हैं.
एक होतं ना.
आता आम्ही टॅक्सी घेतली आणि आम्ही आता निघालोय अ, प्लाझाला. प्लाझा प्लाझा ठेवला ना वहाँ पे मूवी. कौन सा मूवी देखना है श्रावणी? मुंजा. मुंजा मूवी है, कुछ भी बोलती है.
तो हॉरर ही है वो.
हाँ, तो ये दिव्या है, वो उधर काव्या दिख रही है क्या? दिख रही है. तो हम लोग अभी निकल रहे हैं, पहुंचने के बाद मिलते हैं. ये कॉपी कॅटर आहे. तर आम्ही आता थिएटरमध्ये आलो आहे, अजून भेटला आम्ही स्टार्टिंगला आलो आहे. आम्हाला काही सीन मिस करायचा नव्हता, सो आम्ही फर्स्ट आलो आहे. इथे सगळे सेटल डाऊन झालो आहे. सो आताच अजून कोण आले नाही आहेत, अजून शो स्टार्ट व्हायला अजून एक दहा पंधरा मिनटं आहेत. सो खूप मजा येणार आहे, कंटिन्यू व्लॉग बघत राहा. मी मूवी बघून झालं आणि आता आलो आहे बर्गर किंगमध्ये. छान आहे मूवी, त्याचा कॉमेडी पण आहे आणि म्हणजे थोडा हॉरर पण आहे, छान वाटतं.
नहीं नहीं, फोटो निकाल दिया, आजा.
Enjoy the day guys. रुक रुक, मैं निकाल.
अभी हम लोग का घूम के हुआ है आणि आम्ही आता जातोय घरी, निघालोय.
ट्रेन में.
ट्रेन में नहीं, झूठ बोल रही है, बस से जा रहे हैं हम लोग. तो बस आ रही है, रुके यार. तर आता प्लॅनमध्ये चेंजेस आहे, बस येत नाही आहे, खूप वेळ थांबलो आणि मग आता आम्ही बाय वॉक जाणार आहे.
जातोय घरी.
मस्त आलो आणि येताना मी फालुदा घेऊन आले घरी मला आणि हिरू मम्मीला. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता फालुदा पार्टी चालली आहे. मंडळी, आता खेळतोय कॅरम, त्यानंतर झोपणार आहे, झोप खूप आली आहे. सो आजचा दिवस छान गेला आणि मस्त एन्जॉय केलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट नक्की करा. तर हां, अजून एक गोष्ट की आज माझा रिझल्ट होता आणि मी पास झाली आहे. सो मला पर्सेंटेज आलं seventy two point twenty two आणि सी जी पी आहे माझा eight point thirty eight something आणि ग्रेड आउटस्टँडिंग आला आहे. सो या आज सगळं छान छान झालं आहे आणि झोपेन थोड्या वेळाने. सो भेटू एका व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय.